गौराईचं थाटात आगमन. कात्रज आंबेगाव पठार येथील सौ छाया ज्ञानेश्वर तापकीर यांच्या घरी गौराईचं आगमन झालेलं आहे. छाया तापकीर यांनी अतिशय उत्साहात परंपरेनुसार दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गौराईची स्थापना केली असून अतिशय हर्षोल्लासात गौराईचं स्वागत केलं आहे. या संपूर्ण गौराईच्या मखराची सजावट त्यांनी त्यांच्या सुनबाईच्या सहकार्यानं स्वतः घरीच तयार केली आहे. पूजेला लागणारा नैवेद्य, गोड पदार्थ आणि इतर वस्तू या पूर्णपणे त्यांनी आपल्या घरी स्वतः बनवलेल्या आहेत. आणि या गौराईच्या निमित्तानं परिसरातील महिलांसाठी त्यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा ठेवला होता. छाया ज्ञानेश्वर तापकीर यांच्या थोरल्या सुनबाई राजश्री तापकीर, धाकट्या सुनबाई अश्विनी तापकीर यांनी गौरी महालक्ष्मीच्या सजावटीमध्ये मोलाची भूमिका बजावली आहे आणि अतिशय हर्षोल्लासात गौराईचा हा सण साजरा केला जातोय. मराठी 9 न्यूजसाठी काजल कोरडे, विभागीय प्रतिनिधी, पुणे.
नमस्कार, मी काजल कोरडे, मराठी 9 न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण पाहतो की सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त घरोघरी गणपती बसवले जातात. गणपती बसवल्यानंतर 4 दिवसानंतर गौरायांचं आगमन होत असतं. अशाच एका कुटुंबियांच्या घरी आज मी आली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर पद्धतीने यांनी डेकोरेशन करून गौरायांचं स्वागत केलं आहे. गौराया बसवलेल्या आहेत. खूप उत्साही आणि आनंदित वातावरण इथे आहे. आज गौरी पूजन असल्यामुळे यांच्या घरी हळदी कुंकवाचाही कार्यक्रम आहे. या कुटुंबाच्या प्रमुख सौ छाया ज्ञानेश्वर तापकीर आपल्या समवेत आहेत. आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊया कशा प्रकारे तुम्ही गौराईच्या आगमनासाठी तयारी केलीत आणि किती वर्षापासून तुमच्या घरामध्ये गौराई बसवल्या जातात.
आमच्या सासूबाईंपासून ही परंपरा चालत आलेली आहे. ती आम्ही पुढे चालवायला लागलोय आता. मी पुढेच चालवत आहे आणि ही तयारी दिसतीच आहे तुम्हाला, काय तयारी केली ती. आम्ही खूप दिवस, एक महिना आधीपासून तयारी करत असतो.
खूपच सुंदर तुम्ही डेकोरेशन केले आणि हे जे पदार्थ तुम्ही त्यांच्या स्वागतासाठी, त्यांच्या पाहुणचारासाठी, गौराईंच्यासाठी तुम्ही जे मांडली आहे ती तुम्ही सगळी स्वतः बनवली आहे?
हो, स्वतः बनवली.
खूपच छान, धन्यवाद ताई, खूप छान. आणि त्यांच्या समवेतच तापकीर फॅमिलीच्या थोरल्या सुनबाई सौ राजश्री तापकीर आणि धाकट्या सुनबाई सौ अश्विनी तापकीर आपल्या समवेत आहेत. असं म्हटलं जातं की गौराया ह्या गणपतीच्या बहिणी आहेत, अशी संकल्पना आहे. तर थोडक्यात त्याबद्दल काय सांगाल?
अगदी बरोबर. गौराई ह्या गणपतीच्या बहिणी आहेत आणि जशी एक लेक माहेरी माहेर सुख घेण्यासाठी 2-3 दिवस आरामासाठी जाते, तशीच गौरी सुद्धा येते. आणि त्या दोघी बहिणी घरी आल्यानंतर त्यांची स्वागताची आम्ही एक महिनाभर आधीपासून जय्यत तयारी चालू असते आमची. भयंकर थकतो आम्ही, पण त्या यायच्या दिवशी एकदम उत्साही असतो आम्ही. खूप छान वाटतं आम्हालाही, प्रसन्न वाटतं.
जसं आपण लेक माहेरी आल्यानंतर तिचं खाणं पिणं, लेणं नेसणं, तिला काय हवंय काय नकोय ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करतो, जसे आई वडील करतात, तसंच अगदी आम्ही त्यांचं खाणं पिणं, लेणं नेसणं, साडी चोळी बांगडी ह्या सगळ्या गोष्टी तिला देतो. आणि 3 दिवसासाठी येते. पहिल्या दिवशी आगमन असते, दुसऱ्या दिवशी पूजन असतं आणि तिसऱ्या दिवशी त्यांची परत पाठवणी असते सासरी. अक्षरशः आम्हाला म्हणजे आज विचार करूनच रडायला येते, पण खरंच ते जेव्हा जातात तेव्हा खरंच आम्हाला खऱ्या अर्थाने रडायला सुद्धा येतं. आणि असे 3 दिवस कसे निघून जातात कळत नाही आम्हाला.
खूपच छान, धन्यवाद तापकीर फॅमिली. तुम्ही अतिशय सुंदर पद्धतीने हे डेकोरेशन केलं आहे आणि सर्वात महत्वाचा विशेष भाग की तुम्ही हे सगळं स्वतः केलं आहे. अगदी डेकोरेशन पासून सर्व पुढे मांडलेल्या पदार्थांपासून ह्या घराण्यातल्या सुनांनी आणि सासूबाईंनी, तापकीर फॅमिलीनी खूप कष्ट घेऊन मेहनत करून त्यांची स्वागत केलेले आहे. ते इथून दिसून येत आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर पद्धतीने डेकोरेशन केलंय. अगदी सांगताना सुद्धा अंगावर शहारा येतो, इतक्या सुंदर पद्धतीने त्यांनी सजावट केलेली आहे. धन्यवाद तापकीर फॅमिली. मराठी 9 न्यूज चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुणे मराठी 9 न्यूज. धन्यवाद.